तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपली व्हिडिओ आज खूप दिवसांनी व्हिडिओ आपली येते आज, म्हणजे खूप दिवस, म्हणजे कारण का आजारी होतो मी, जरा पायाचं ऑपरेशन झालेलं म्हणून मी आपल्याला कुठे जाता येत नव्हतं. आणि आज आलो आहे गावी, कारण का आपल्या गावच्याच व्हिडिओ येतील, कारण का मुंबईला आहे ना कुठे फिरायला नाही भेटत. आपल्या गावीच आता आलो आहे. आलो आहे म्हणजे काय, आपले हळद आहे आणि आपल्या काय बँजो आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि आपल्या उंबरशेतला ऑर्डर आहे बँजोची, आणि तेच आता आपण सकाळी आलो आणि सर्व आता बँजो वगैरे फिटिंग करतोय. आता बघूया, जाऊया. आणि आपलं बघा आर्यन, बघा शूटर आर्यन पण आलाय वाजवाय. अरे वाजवशील ना?
हो बाबा.
बघा लहान लहान पोरं उत्साही आहेत सर्व. आणि आता इकडे जाऊ आपल्या बाबांच्या घरी, सर्व सामान बाबांच्या घरी असतो. आणि आपल्या मोठ्याईचं घर आहे. चला आपला गाव. हे रेवाले भावकींचे समोर आहेत म्हणून सर्व माणसं आलीत. आणि आपल्या बाबांचा घर आणि आपला सामान इथेच असतो. बाबा मुंबईला असतात. आणि हा बघा सर्व पसारा, <laughs> बाबांच्या घरी सर्व पसारा. हे बघा आता खोलाखोलीचं हे आपलं नवीन सामान घेतलं. आणि हे बघा कॅपिटलचे भोंगे वगैरे आहे, मशीन आता नवीन घेतली. हे बघा आता सर्व खोलाखोलीचा कार्यक्रम सर्व.
हे बघा, हे सर्व फिटिंगचं काम चालू आहे. आणि तिकडं आमचा हा बघा, हा आमचा कॅशो. आणि हे स्टँड बेस वगैरे सर्व वरती लावायचे, ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, हे सर्व इकडे लावणार, रोटो सिनियर वगैरे. आणि इकडून व्ह्यू बघा काय दिसतो मित्रांनो. आणि आम्हाला जिथे वाजवायचं असतं ना ते तिकडे गाव आहे बघा, तिकडे.
फिट करायचं बाकी आहे. येतोय आवाज बरोबर? मित्रांनो नाही बघा सर्व आपलं विनय वगैरे आला, प्रॅक्टिस चालू आहे सर्व. हे बघा सर्व काम चालू आहे छोटा मोठा. आणि आपल्या काय अजय आज बेस वाजवणार आहेत. हे बघा सर्व गॅलरीत लावलाय फुल. आता फुल थोडीशी प्रॅक्टिस करतोय आणि कशी थोडंसं प्रॅक्टिस आहे बघा, प्रॅक्टिस चालू आहे. फुल तयारी फुल. आता प्रॅक्टिस करतोय थोडी.
हा बघा, सर्व प्रॅक्टिस फुल. फुल पूर्ण नॅचरल गावाला पूर्ण व्ह्यू घेत वाजवत. नाही बघा, लाईट गेली तरी पण प्रॅक्टिस काय थांबत नाही बघा. मित्रांनो, थोडी प्रॅक्टिस झाली आणि सर्व पट्टीवर फिरायला, थोडा नॅचरल व्ह्यू घ्यायला. इथे कोण वाजवू शकतो हा, बंटी?
मग हे उद्या सामान आणताना इथेच लावूया सेटअप आपला.
फुल मस्त व्ह्यू आहे इकडे हा बघा.
पण इकडून जाते खाली.
आपण आहे ना पट्टीवरून बघा तिकडून जाऊन आलो आणि आता जरा नदीवर जरा कचरा टाकाय आलोय. हे बघा कसा हिरवा हिरवा गार. हे बघा, सर्व कचरा टाकाय आलोय. कडक दिसतो रे आणखी तिकडे व्हिडिओ शूट. पेरू हा इथं अनिकेची बाग आहे ही कलिंगडची. इकडे बघा, इकडे येतो गणपती विसर्जन कराय. इकडे चालू आहे तो कचरा टाकाय. तर मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आणि आंघोळ वगैरे केलं, सर्व फ्रेश झालो आणि सर्व आपल्या हल्दीची रात्रीची फुल तयारी. अर्धा सामान गेला पुढे आणि थोडा बाकी राहिला आहे, थोडासा सामान, थोडा एक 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 आणतायत सामान सर्व. ह्या बघा, ह्या घरात लग्न आहे पण शॉर्टेज आहे जागा, थोडी शॉर्ट आहे म्हणून इथे ह्या खाल्यात लावतोय. आज अनिकेत राडाच होणार. विनय, विनय पुढ्यात उभा बघा, विनय इथे आज आमच्या पुढ्यात विनय. काय काठी? काट्या काय काट्या त्याची काठी ते ह्याच्यात आहे, ह्याच्यातच आहे निळ्या पिशवीत. हा बघा, ओरिजिनल सामान घेतलंय आणि <laughs> खोलत नाही, एक एक त्याला नट नाही खोलत आहे. हे बघा ओमा बघा पूर्ण प्रॉपर. विनय बघा, विनयचं काम पद्धतशीर. विनय बघा, विनयचं काम विनय करतोय <laughs> आणि भोंगे.
मित्रांनो, आमच्या इकडे फिटिंग चालू आहे. थोडेसे झाले आणि थोडे बाकी आहे.
मित्रांनो, आता बघा तिकडे खालू वाजून होतोय आणि आता आपल्याला स्टार्ट करायचं आहे.